सर्व झाला जमा. पाहुणचारात काही कमी झाली तर करा आम्हाला क्षमा. ज्योत्स्ना मामीनी टाकलाय तरी डबल मीठ टाकतय मामा. ए ज्योत्स्ना मामीनी टाकलाय तरी डबल मीठ टाकतय मामा, म्हणून खबरदारी म्हणून आम्ही आणलाय सुपरफास्ट सोय मामा.
वा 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 वा.
गोड गळ्याचा चेतनदादाची आहे त्याच्या आवाजावर श्रद्धा. गोड गळ्याच्या चेतनदादाची आहे त्याच्या आवाजावर श्रद्धा. बारावीला नंबर नाही आला तर वेदिकाला पक्का मार दादा. बारावीला नंबर नाही आला तर वेदिकाला पक्का मार दादा. खूप कष्टाळू मिश्किल आणि सुगरण आमची वहिनी. खूप कष्टाळू मिश्किल आणि सुगरण आमची वहिनी. स्वर सम्राट गातो किती छान जसा सोनू नगम निगमिनी. सोनाली वहिनींनी केलाय आम्हाला त्यांच्या रेसिपीचा वादा. सोनाली वहिनींनी केलाय आम्हाला त्यांच्या रेसिपीचा वादा. वरातला जाम फुटला तरी मदतीला गोफण घेऊन धावतय आमचा पप्पू दादा. उलवे नोटचे किंग मेकर, उलवे नोटचे किंग मेकर अशोक सरांकडून शुभेच्छा आल्यात भरपूर. उलवे नोटचे किंग मेकर अशोक सरांकडून शुभेच्छा आल्यात भरपूर. का कुणास ठाऊक पण पहिल्यांदा पाठवला त्यांनी नलूताई सोबत खजूर. हेवीवेट सार्थक, हेवीवेट सार्थक आणि लाईटवेट पार्थला घेऊन मामी संसार करी. गिरंदाज प्रवीण मामाची रिक्षा घेते विमानासारखी भरारी.
हा
भोसले लोटस मध्ये आमच्या संस्कृतीची पण समृद्धी झाली.
हा हा.
भोसले लोटस मध्ये आमच्या संस्कृतीची पण समृद्धी झाली. गोरीपान लाजाळू मीना मामी आणि जगूमामा अख्ख्या जगाचा वाली. हेवी रायडर सुनील मामा आला सोबतीला सुचित्रा मामीला घेऊन. हेवी रायडर सुनील मामा आला सोबतीला सुचित्रा मामीला घेऊन. पबजी किंग संचित सोबत बीटीएस क्वीन सेजलने शुभेच्छा पाठवल्या कोरियावरून. भरभक्कम संजू मामा सोबत हसतमुख ज्योती मामा मामा मामीची रेशीमगाठ आली जुळून. बीपीसीएलचे काजू समजून चिवीने चवीने शेंगा खाल्ल्या कुरतडून. ज्यांना माहित आहे त्यांना समजेल.
व्हिडिओ पाठवू हे.
चिरले गावाची आन बान शान, चिरले गावाची आन बान शान आपुताई सोबत डॅशिंग चंदूभाऊ पाटील.
वा वा वा.
चिरले गावाचे आन बान शान आपुताई सोबत डॅशिंग चंदूभाऊ पाटील. सबके सबके होश उड़ाने आई हूं मैं बेबी डॉल नायरा चंगालाल पाटील.
एक्साइट पेक्षा एक्साइटेड असे ऑलराऊंडर जितू भाऊची ज्यांच्या ज्यांची जगभरात अपूर्वाई. एक्साइट पेक्षा एक्साइटेड ऑलराऊंडर जितू भाऊ ज्यांची जगभरात अपूर्वाई. हुशार टॅलेंटेड गोल्डी, हुशार टॅलेंटेड गोल्डी, साथीला अर्धांगिनी कुर्ल्या केसांची दीपिका ताई.
कुठे ती कुठे? ठीक आहे,
आरपर मारपर बुलेट पेक्षा गंडवाचा आम्हाला यमन दादा. आरपर मारपर बुलेट पेक्षा गंडवाचा आम्हाला यमन दादा. त्यांनी आम्हाला केलाय पासपोर्ट काढल्यावर जग फिरवाचा वादा. प्रवासाची आवड असल्या श्वेतावहिनींच्या लागत नाही तो नादा. खऱ्याखुऱ्या परीला एकटा सांभाळतो आमचा नॉडी दादा. पुष्कळ मिसळ खाऊन पुष्करवर पूर्वा पडली भारी. पुष्कळ मिसळ खाऊन पुष्करवर पूर्वा पडली भारी. निरागस मायाळू जयश्रीताई, साथीला भाऊ अमृततुल्य भंडारी.
भारी जुळवलंय.
पनवेलमध्ये उद्योग व्यवसायात ज्यांनी घेतली उत्तुंग भरारी. पनवेलमध्ये उद्योग व्यवसायात ज्यांनी घेतली उत्तुंग भरारी. कुठेही फिरायला जाण्यास नेहमी उत्सुक असतात स्वारी. ऍसिडिटी किंग सागर शेठ यांच्यासाठी आज सोनी याचा दिन.
हे कोणी सोडला तरी याच्यावर नाव.
ऍसिडिटी किंग सागर शेठ यांच्यासाठी आज सोनी याचा दिनो. माये ममतांच्या हाताने सात वाजता भाकरी खाते आमची सानू. Tree house decoration, medical, mobile, बासरी वादन अशा अनेक कलांचा धनी. Tree house decoration, medical, mobile, बासरी वादन अशा अनेक कलांचा धनी. बाईनी तुमचा उद्या कारला असता काम जर आली असती एकटीला टाकून. नशीब बलवत्तर आणि वैखरी मुले जिला देवाने दोन वेळा वाचवली. नशीब बलवत्तर आणि वैखरी मुले जिला देवाने दोन वेळा वाचवली. लेक आर्चीला आणि रामाला घेऊन आली चिंद्रांची माऊली. आमच्या विनंतीला मान देऊन मामानेही कियाने हजर लावली. आमच्या विनंतीला मान देऊन मामाने कियाने हजर लावली. अशीच राहू दे आयुष्यभर तुमची आमच्यावर मायेची सावली. नेक्स्ट. शिक्षिकेने विचारल्यावर जो म्हणतो नाकापेक्षा शेंबूड जड. शिक्षिकेने विचारल्यावर जो म्हणतो नाकापेक्षा शेंबूड जड. मथुरा मावशीच्या राणीने ज्याच्यासाठी सात जन्म पुंजलाय वड.
धर त्याला धर.
क्यूट अन्वी आणि डान्सर आरोहीचा आहे जो आधार वड. जा अनिकेत, आता तरी ते मामांसाठी डाललेला कोंबडा पकड.
संगीत विशारद अधिवक्ता पारंगत श्रीच्या मुखामध्ये वसली शारदा. संगीत विशारद अधिवक्ता पारंगत श्रीच्या मुखामध्ये वसली शारदा. सतत बांबावलेला पण तितकाच भोळा अंकितापती डिल्या डुलडुल गौरव दादा. सतत बांबावलेला पण तितकाच भोळा अंकितापती डिल्या डुलडुल गौरव दादा. बारका असून सुद्धा सगळ्यांना दम देतो महंत रोहित दादा. बारका असून सगळ्यांना दम देतो महंत रोहित दादा. अमृता हुनी गोड आरव अनुश्री खेळतात आदा पादा. अमृताहुनी गोड आरव अनुश्री खेळतात आदा पादा. डेंजर वास येतो म्हणून सरकारने घंटाचाप केली जमा. डेंजर वास येतो म्हणून सरकारने घंटाचाप केली जमा. जासायची आमची दुसरी माय वॉशिंग पावडर निमा. बड़े दिनों के बाद हमको अच्छा लगा आपसे मिलके. बड़े दिनों के बाद हमको अच्छा लगा आपसे मिलके. खोखत खोखत का होईना पण खूप माया लावते शांता शेळके. अशा प्रसंगी आठवतो मला चांगुना आयोचा उखाणा यमक जुळवाया. अशा प्रसंगी आठवतो मला चांगुना आयोचा उखाणा यमक जुळवाया. खारीवचे रानान चोरीत होते कुऱ्या, तेथे सावलारा मऱ्या मारीत होते उऱ्या. राहिले राहिले सायले Suraj Gondhali ये बाय बोलवतय अवताऱ्या. राहिले सायले Suraj Gondhali ये बाय बोलवतय अवताऱ्या. धन्यवाद तुम्हा सर्वांना, कारण फार्म हाऊसला जमलो धुंदऱ्या. खूप प्रयत्न करून सुद्धा बबलू दादाला सुट्टी मिळाली नाही. खूप प्रयत्न करून सुद्धा बबलू दादाला सुट्टी मिळाली नाही. श्रीता मोठी झाली तरी शिकूची परीक्षा संपली नाही. श्रीता मोठी झाली तरी शिकूची परीक्षा संपली नाही. हेमंत दादाला यायला जमले नाही आणि विनोद भाऊ गेले जेजुरी. हेमंत दादाला यायला जमले नाही आणि विनोद भाऊ गेले जेजुरी. ज्यांच्या नशिबात होती त्यांनी ऐकली सूरजची कविता भारी. आणि हा शेवटचा कडवा, शेवटचा कडवा आहे. वाईट वाटून घेऊ नका, कारण ही फक्त आणि फक्त कविताच होती. वाईट वाटून घेऊ नका, कारण ही फक्त आणि फक्त कविता होती. तसाही मला फरक पडणार नाही कुणी कितीही बोंबलल्यावरती. आपण सर्वजण आमच्यासाठी अमूल्य जसे सागरातील मोती. आपण सर्वजण आमच्यासाठी अमूल्य जसे सागरातील मोती. देवाकडे प्रार्थना अशीच राहू दे टिकून आमची अतूट नाती गोती.